हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई. झो अ, झोपायची तयारी आता जेवण झालं असेल.
बोला. अ, माझं कधी होतं, कधी नाही होत. आता शाळेची पण कामं करत बसलेली ना.
अरे बापरे.
हां, एकीकडे अनुभव नाही, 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 बोला ना.
अच्छा. मग ताई उद्या करते हा. आ हा.
बोला, बोला सांगा आता. हां.
ए एक एकच मिनिट.
हं, हं.
हॅलो.
हां, हां. बोला ताई.
हा. अ, तर त्या दिवशी त्या अहो आवाजच
हां. हॅलो. हॅलो. हॅलो ताई.
हा ताई म्हटलं आवाज येत नव्हता. हा आवाज येत नव्हता ना ताई?
आता पण तेच होतंय, आता पण तेच होतंय ताई.
हा एकच मिनिट थांबा हा. आता येतोय का?
मी काय म्हणते ऐका ना ताई, तुम्हाला दिवसा केव्हा वेळ असतो?
हा बोला. अ दिवसा तर मला <laughs> सगळं बिझी शेड्यूलच आहे. तीन साडे सव्वा तीन ला घरी येते ना.
हां, हां, हां.
आता येत असेल तर दोन मिनिटात सांगते.
म्हणजे असं कट होतोय सारखा तुमचा.
अ हा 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 आता येतोय का व्यवस्थित?
हां, आता येतोय. हां.
हा. त्या दिवशीच मी सांगितलं सगळं स्वामींनी माझ्याकडनं करून घेतलं नाही का.
हं. हां.
अभिषेक सगळं फुलांचं लाडूचा प्रसाद वगैरे सगळं स्वामींनी प्रकट दिनाच्या दिवशी सगळं हे केलं.
हां.
हा.
हां, हां.
त्याच्या हा तर मग दोन वाजता घरी आली मी.
हां, हां.
आणि मग मी म्हटलं आता आपलं एकवीस दिवसाचं पारायण व्यवस्थित झालं. आता कसं थोडं आता जेवण वगैरे आपण म्हटलं बोलवू सगळ्यांना असं जेवायला आणि दर्शनाला.
हं, हं, हं.
मग मी ना माझ्या ताई नं नंदेला तिच्या दुसरे दादा होते ते सगळे असं मिळून सत अठरा लोक होती.
अरे बापरे!
तर हा तर मग अठरा लोकांचं जेवण माझ्याकडनं ते पण स्वामींनी करून घेतलं.
हां.
पुरणपोळीचं एकटीनेच केलं ताई.
बापरे! अठरा जणांचं जेवण केलं तुम्ही?
हा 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 पुरणपोळी अर्धा किलोच्याच टाकल्या होत्या पुरणपोळ्या.
वाह!
अ, म्हणजे हे केलं होतं पुरण.
हां, हां. हं.
तर ते आणि एकटीनेच केलं कारण सासू सासरे सगळे कोणीच नव्हतं ना घरी. तर स्वयंपाक एवढ्या लोकांचं ते पण माझ्याकडनं स्वामींनी करून घेतलं.
हो, हो, हो.
सगळ्यांना पोट भरून जेवले.
कमाल.
अ सगळे आणि त्याच्यातली एकच पुरणपोळी शेवटची उरलेली.
बापरे! पण खूपच तुम्ही असं कमी वयामध्ये छान करताय.
<chuckles> <chuckles> तर ते करून घेतात ना स्वामी ताई.
खरंच, खरंच, खरंच.
हा तर तर मी पोळ्या करता करता पाच साडेपाचची गोष्ट पूजा वगैरे तर मांडलेलीच होती.
हं, हं.
आणि सगळं हे होतं. तर ना पूजा करताना काय तीनदा काय झालं, दरवाजातून गॅलरीत, दरवाजातून गॅलरीत, अशी सरळ गॅलरी आहे ना, तर दरवाजातून तीनदा स्वामींसारखं म्हणजे अ, सावली सावली म्हणता नाही येणार, अशी त्यांची प्रतिकृती सारखी ना तीनदा गेली.
हं. हां, हां, हां.
मी दोन तीन एकदा दोनदा मी बाहेर पण येऊन बघितलं कोणी आलंय का, कोणी आलंय का, असा नुसता भास होत होता.
हं. हां, हां.
मी पोळ्या करत होती पटापट पटापट.
अय्या! हां, हां, हां.
हा तर तीनदा ती दरवाजातून पूर्ण गॅलरीमध्ये तीन वेळा असं झालं, सेम प्रतिकृती उंच आणि अ, असं एकदम म्हणजे स्वामी जसे असतात ना हां, तसे सेम.
हं. हो, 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 हो.
म्हणजे मी पोळ्या करता करता मला असं वाटत होतं, मला भास होतोय की काय काय माहिती.
हं.
आणि दिवसभर कधी नाही काम चालू आहे. ॲक्चुअली आमच्या फ्लोअरला वगैरे कोणीच नाहीये, अजून आलेले नाहीये. नवीन कन्स्ट्रक्शन आहे ना.
हां, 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 हां.
तर कोणीच नाहीये आमच्या फ्लोअरला, बाराव्या कोणीच आलेलं नाहीये अजून. तर त्या दिवशी लिटरली सुट्टी तर होतीच, पण अ, म्हणजे पूर्ण दिवस खटखट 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 काम चालू होतं.
हं. हां, हां.
अख्खा दिवस तिथे म्हणजे दोन वाजेपासून मी ऐकत होती, कारण मी म- अ, केंद्रातून दोन वाजे नंतर आलेली ना. तर मग ते हां, आणि तीनदा असं झालं की पूर्ण सावली म्हणजे अ, सावली की प्रतिकृती अशी स्वामींची पूर्ण दरवाजातून अ, गॅलरीत, दरवाजातून गॅलरीत असं तीनदा झालं ताई.
हां, हां, हां. हं. बापरे!
हां, एकदम म्हणजे अंगाला काटेच आले मला पण. तर पण मला ना तेव्हा आनंद होत होता.
हो.
का माहितीये का?
<chuckles> जाणवत होतं तुम्हाला ते.
म्हणजे स्वामी आले. जाणवत होतं मला.
हां.
एकदम म्हणजे जाणवत होतं. आणि मी पोळ्या करत होती ना, म्हटलं पोळ्या स्वामी तुम्हाला म्हटलं तुम्ही जेवण आज पोट भरून सगळे आणि पोट भरून सगळे जेवले, सगळे हे झाले अर्धा किलोच्या पोळ्या.
हं.
आणि हां, आणि बघा ना ताई, अठरा लोकं.
हां, कमाल आहे. एवढ्या जणांना कसं काय ते अर्धा किलोचं पुरलं मला विशेष होतं.
बघ हां ना. आणि मी आईला पण बोलले, आई बोलते, "अगं अशा वेळेस कमी नाही पडत गं." असं.
हां, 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 हां.
<chuckles> हां, आणि दोन चार जण तर मग अचानक ते आले दर्शनाला, म्हटलं तुम्ही पण बसा जेवायला, असं करून बसवलं.
खरं. अरे बापरे!
हां. <chuckles> तर हो ना, आणि एकटीने सगळं बनवलं, आमटी, च चण्याची भाजी, छोले, सगळं सगळं बनवलं एकटीने, पुरण करून, काहीच नाही आधीच.
कमाल आहे. बापरे! कमाल आहे.
बघा ना ताई, ते स्वामींनी कसं माझ्याकडून सगळं करून घेतात.
स्वामी करून घेतात हो ताई, स्वामी करून घेतात.
कमी करूनच घेतात सगळं. आणि इतके छान छान अनुभव ना ताई, असे अंगाला काटे येतात असे एकदम. तो इडलीचा पण मी सांगितलं ना, जशी पाठ फिरवली तशी स्वामींचा मोठा त्या ऑटोवरती अ, प्र- अ, स्वामींचा फोटो होता.
हो ना. हो.
मी असं बोलते शब्द की स्वामी तुम्हाला माझी किती हो काळजी, असं करते आणि पाठ फिरवली तर समोरून.
हो. <chuckles>
तर म्हणजे हे तर विशेषच आहे ना का ताई.
<unintelligible> विशेषच आहे. खरंच, खरंच ताई.
हां. <chuckles> तर मी म्हटलं की स्वामी अजून माझ्याकडनं खूप खूप म्हणजे हे करून घ्या बस, बाकी काही नको.
नाही सेवा करून घेतील आणि तुम्ही एवढ्या मनापासून करताय ना ताई.
हो. <chuckles> काय माहिती ताई, ते स्वामीच करून घेतात.
खरंच.
मी तर आता माझीच नाही राहिली.
हो.
मला ते स्वा मी हा शब्दच गेलाय आता, फक्त स्वामीच आहे असंच वाटायला लागलंय.
<chuckles> हं.
आणि अ, आता एक मा- माझे मिस्टर काय एवढे म्हणजे हां ओके ओके ठीक आहे तू मानतेस ना, हां ते जस्ट आता जेवता जेवता आम्ही ना दोन चार वेळेस ते सद्गुरुनाथ आहे ना एक बघा, तुम्ही ते युट्यूबला टाकलं ना, हां, तर त्यांनी ना जस्ट असं आम्ही काल मठात गेलो होतो रविवारी.
हं. हां, हां. हां, हां. हां, हां.
हां, संध्याकाळी इथे अ, बोळिंज म्हणून आहे, तिथे छान आहे मस्त, इतकी सुंदर आहे ना ताई, तुम्ही टाकाल ना युट्यूबला तर ते असे ऍक्टर वगैरे घेऊन शूट केलेलं आहे ते.
हां. हो.
हां, तर ती मूर्ती मागे दत्ताचं तुम्ही टा अ, म्हणजे कधी हे वेळ मिळाला तर तुम्ही तो बघा व्हिडिओ. तर तो जस्ट आता हे असंच दाखवत होते आणि त्यांनी पण मग आम्ही गेलो, मग त्यांनी असं जस्ट फोटो काढला आणि व्हिडिओ थोडासा हे केला आणि असं हे टाकलं, स्वामींचं गाणं टाकलं, तर त्याला किती लाइक्स आलेत आता भ- कितीतरी लाख आलेत.
हां, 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 हां. हां. कशावर?
आता इन्स्टाला टाकलाय, मी तुम्हाला पाठवेन.
हो, पाठवा, पाठवा.
हां, कितीतरी तर मला बोलतात माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम स्वामींचा मी टाकला ना व्हिडिओ, तर त्याला एवढे लाइक्स आले.
<unintelligible> लाइक्स आले बघा.
आणि मी मला नुसते सांगायचं, "तू वेडीच झाली, ते स्वामींना ठीक आहे करतेस ते, पण अति नको करू."
किती छान. हं.
असं मी म्हटलं, "मला काही नका सांगू प्लीज ह्यांचं ह्यांचं."
<laughs>
<chuckles> कारण मी आता स्वामींचीच झाली असं. आज नेमकी ते बोलतात मला, की तुझा इफेक्ट माझ्यावर पण पडायला लागलाय.
हं. <laughs> खरं.
<laughs> तर मी एक वेळ अशी अशी बोलायची, "स्वामी तुम्ही ना ह्यांना पण त्यांच्या मुखातून सारखं म्हणजे स्वामींचं हे होऊ द्या, म्हणजे कुठे दोघं पटकन चला मठात, चला मंदिरात, असं दोघं असले तर पटकन म- दर्शनाला वगैरे जाऊ शकतो आपण सगळं काही असं."
हं. हो, हो. हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां. आणि अ, प्रसाद वगैरे पण करून येते ना मी प्रत्येक वेळेस घरचं, म्हणजे मी स्वामींना म्हटलं माझ्या हातचं मी तुम्हाला तिथे घ्यायचं दुकानात आणि तिथेच देण्यापेक्षा <chuckles> तर मी आवडीने असं काय नेलं ना, ते बरोबर स्वामींपर्यंत पोहोचतं.
खूप छान. हो, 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 हो.
त्या दिवशी पण इतका डबा भरून अर्धा किलोचा प्रसाद नेलेला शिरा तिथे.
हां, हां, हां.
अ, अ, इतका आनंद वाटत होता, सगळे सगळ्यांना वाटत होते ना तो.
हां, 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 हां.
<chuckles> तर म्हटलं स्वामींच्या म्हणजे स्वामी सगळ्यांना म्हणजे माझ्या हातून सगळ्यांना असं ते एक छान पण वाटतं ना, थोडा थोडा प्रसाद सगळ्यांच्या मुखात जातो.
हो, हो, हो. खरं आहे.
असं. <chuckles> तर म्हटलं स्वामी सगळं करून घेतात आणि अजून खूप सेवा करून घ्यावी एवढंच आहे स्वामींच्या चरणी आता सगळं.
हां. कारण माझंही तेच म्हणणं आहे, स्वामींनी फक्त सेवा करून घ्यावी आणि आपल्या हातून होईल तेवढं सत्कर्म करून घ्यावं.
हां. हो ना. हो ना. खरंच. हो, खरंच, खरंच.
हं.
आणि निखळ म्हणजे काहीच नाही ना ताई, निखळ मनाने आपण एकदम प्रामाणिक प्रांजळ मनाने आपण करतो ना.
हां, हां, हां. तेच, तेच. खरं आहे.
हां, आणि हा जॉबचा तर खूपच मोठा अनुभव. तो आता हो.
हो ना. ते तर खरंच आश्चर्य आहे.
असं एकवीस दिवसामध्ये माझं सगळं पटापट अ, एवढं सेंट्रल गव्हर्नमेंटचा ताई खूप टफ आहे हो तिथे पण कॉम्पिटिशन.
हो, हो. खरं आहे.
<chuckles> असं.
सोपं काहीच नसतं ना ताई.
हो ना, खरंच खूप खूप.
हं.
हो, ते चालेल चालेल. चला ताई.
तर मग हा सेपरेट आणि त्या दिवशीच सेपरेट असं शेअर करू ना ताई? पण त्या दिवशी ना खूप ब्रेक झालेला आहे.
मग हां.
हां.
मग काय करू, पुन्हा सांगू का?
तो नंतर कधीतरी सांगा पूर्ण हां.
बरं. हां, हां, हां. दिवसा ताई तुम्ही किती वाजता तुम्हाला हे असतं?
कारण खूप छान. आता कसं आहे ना ताई, माझी सकाळची शाळा आहे.
हं. हो, हो, हो.
हां, तर मग मी कसे अडीच तीन पर्यंत येते.
नाही मला ताई समजतं शाळेचं, बापरे! खरंच अनुभव करतो ना. <chuckles> तरी तुम्हाला खूप म्हणजे खूप स्वामी तुम्हाला तर खरंच म्हटलं स्वामी तुम्हाला आमचं पण आयुष्य द्यावे.
<chuckles> शक्ती दिली आहे स्वामीच देतात. <chuckles> नको बस पुरे झालं आहे तेवढं.
हो ना. सोपं नाही खरंच.
फक्त कसं आहे शक्ती द्यावी जोपर्यंत आहे तोपर्यंत.
हां ना. शक्ती द्यावी बरोबर. आणि ना चमत्कार बघायचे असतील तर स्वामींकडे आहे, खरं आहे सत्य.
हं. हां, हां.
खरंच म्हणजे आपण जे चमत्कार बघतो ना ते खरंच स्वामींकडे आहेत.
खरं आहे. खरंच, खरंच.
खरंच खूप म्हणजे स्वतः मी तर इतके अनुभवले की एकदम असे डोळ्यातून टप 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 पाणीच गळतं.
हां, हां, हां.
म्हणजे असं आणि हां, ताई काय झालं, मी ते सगळं अभिषेक वगैरे केला आणि त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती ना त्यांच्या गालावर खळी आहो स्वामींच्या.
बरं.
हसतात माझ्याकडे बघून.
फोटो पाठवा ना ताई मला फोटो पाठवा असेल तर.
नाही ताई काय झालं ती म- अ, क- केंद्रात ना.
हं, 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 हं.
हां आणि ना इथे आपल्या स्वामींचं जे हे लावतो ना कपाळाला चंदन लावतात ना, तिथे पूर्ण स्वामींच्या अ, सूर्य आपण उगवतात सूर्य कसा असतो?
हां, हां, हां. हं, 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 हं.
हां, तसं ते फिरत होतं ताई प्रकाश.
वाह!
हां, अभिषेक झाला, ते सगळं झालं ना.
हं, हं, हं.
तेव्हा तर मग नंतर सगळं होऊन आणि मी स्वामींच्या समोरच एक पारायण केलं ना.
हं, हं.
तर मी बघते स्वामींकडे त्यांच्या गालावर खळी आणि ते प्रकाश पूर्ण ते अ, कपाळाला म्हणजे असं हे.
वाह! खरंच भाग्यवान ताई तुम्हाला असं दर्शन झालं.
ताई खूप खूप तेच ना. मी तर इतकी ना म्हणजे फक्त रड अश्रू बाकी काहीच नाही. शब्द नाही फक्त अश्रू बस.
<unintelligible> वाह! <chuckles> खरंच.
हो ना ताई इतकं ना आणि मी खरं सांगू पहिल्यांदा तुम म्हणजे तुमच्याशीच सगळं हे मनमोकळेपणाने मी सांगते अनुभव.
<chuckles> हां, हां.
कारण कोणाजवळ सांगावे आणि काय सांगावं असं होतं.
खरं आहे, खरं आहे. हं, हं.
तर हे खूप अंतःकरणापासून ते तुमच्या जवळच आहे. त्याच्याबद्दल खूप धन्यवाद की आमच्या तुम्ही एवढं खरंच फिलिंग्स बोलतात ना जे आहे खरं आणि जे स्वामींचं बोलू शकतो आपण.
<chuckles> हां. बरोबर आहे.
म्हणजे कोणीतरी आपल्यावर किती विश्वासाने हे करतात आणि ऐकून घेतात ना तुम्ही सगळं ताई खरं त्याबद्दल तुम्हाला ना कोटी कोटी प्रणाम आहे खरंच ताई.
<chuckles> नाही हो ताई, ते स्वामी करून घेतात.
नाही खरंच.
त्या क्षणी ते स्वामी शक्ती देतात.
म्हणजे ना हां ना, अंतःकरणापासून आम्ही तुमच्या जवळ बोलतो ना इतकं छान वाटतं आणि बरं वाटतं खूप.
हं. <chuckles>
द प्रदीप दादांना पण कोटी कोटी प्रणाम त्यांच्यामुळे सेवा घेतली आणि माझा आज इकडे अ, हे झालं.
<chuckles> हो ना. <chuckles> किती छान.
हो हो हो. तेच.
मी शेअर करते हां ताई.
चालेल ताई.
श्री स्वामी समर्थ.
हो हो आराम करा तुम्ही पण ताई.
हो. <chuckles> श्री स्वामी समर्थ.
हो श्री स्वामी समर्थ ताई धन्यवाद हो.